नमस्कार, मी हितेश जाधव, प्रहार जनशक्ती पक्षाचा पालघर जिल्हाध्यक्ष व ठाणे संपर्क प्रमुख. आपल्याला कल्पना असेल की कालच वसई विरार शहर महानगरपालिका येथे आरक्षण जाहीर करण्यात आले. येत्या काळात आपल्या इकडे निवडणुका होणार आहेत आणि सर्व प्रथम हे पहिल्यांदाच प्रभागनिहाय निवडणूक आपल्या वसई विरार महापालिका येथे होत आहे. त्यासाठी मतदान कसं करावं हे जनतेला माहीत पडलं पाहिजे, त्यासाठी मी एक व्हिडिओ आपल्यासमोर आणत आहे. तो कृपया करून आपण आवर्जून पहा. जर काही त्याच्यात आपल्याला विचारणा असेल तर नक्की आमच्याशी संपर्क करा, ही आपणास विनंती. मतदान असे करावे. मतदान केंद्रावर कमीत कमी दोन व जास्तीत जास्त चार ई व्ही एम म्हणजेच इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीन असतील. तुम्हाला मतदान एकूण चार म्हणजेच अ जागा, ब जागा, क जागा, ड जागा साठी करणे आवश्यकच आहे. उमेदवारांच्या संख्येनुसार या चारही जागांची आखणी ई व्ही एम मशीनवर होईल. कदाचित या चारही जागा दोन ई व्ही एम मशीनवर आखल्या जाऊ शकतात. चारही जागेसाठी मतपत्रिकांचे रंग वेगवेगळे दिले असतील. अ जागेसाठी पांढरा, ब जागेसाठी गुलाबी, क जागेसाठी पिवळा, ड जागेसाठी निळा. प्रत्येक मशीनवर उमेदवाराचे नाव व त्याचे निवडणूक चिन्ह असेल. अ जागेखालील योग्य उमेदवारासमोरील बटन दाबा. लाल लाईट लागेल. याचा अर्थ अ जागेसाठी मतदान प्रक्रिया पूर्ण झाली. ब जागेसाठी हीच पद्धत वापरा. क जागेसाठी हीच पद्धत वापरा. ड जागेसाठी हीच पद्धत वापरा. एखाद्या निवडणूक जागेसाठी उमेदवार योग्य व सक्षम वाटत नसेल तर मशीनवरील एन ओ टी ए नोटा याचा अर्थ नन ऑफ अबाव किंवा वरीलपैकी कोणीही नाही असा होतो, ते बटन दाबू शकता.
पण जरा विचार करा, कारण तुम्ही भारत देशाचे सक्षम मतदार आहात आणि तुमचं एक मत देशाचं भविष्य बदलू शकतं.
तेव्हा योग्य उमेदवार निवडाचा प्रयत्न करा. ड जागेसाठी मतदान केल्यावर बजर वाजेल, याचा अर्थ चारही जागेंसाठी मतदान प्रक्रिया पूर्ण झाली. धन्यवाद. तुमचे मत हीच तुमची ताकद. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला? आपलं काही म्हणणं असेल तर कमेंट बॉक्सवरती मेसेज ड्रॉप करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.